Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
एकलव्य होते. खरं शिक्षण तर तुम्ही एकलव्याकडे बघून शिकलं पाहिजे. तर एकलव्य त्यांना द्रोणाचार्यांनी एक एकलव्य हा भिल्ल समाजाचा राजाचा मुलगा आहे, त्यांना आम्ही शिक्षण देत नाही असं एकलव्याने एकलव्यांना जेव्हा द्रोणाचार्यांनी सांगितलं तेव्हा त्यांनी द्रोणाचार्यांचा पुतळा तयार केला आणि त्या द्रोणाचार्यांना देव मानून गुरु मानून त्यांनी त्या ठिकाणी विद्या धनुर्विद्येचं शिक्षण घेतलं. आणि ज्या वेळेस द्रोणाचार्य तिथून जात होते ते पांडवांना बरोबर घेऊन जात होते. त्यांना असं वाटायचं की अर्जुनासारखा द्रोणाचार्य अर्जुनासारखा धनुर्धारी कुठंच नाही. पण त्यांनी ते एक नियम सांगितला आणि अचानक एक बाण सुटला आणि त्या ठिकाणी त्या पक्षाचं डोळं उडवण्यात आलं. त्यावेळेस द्रोणाचार्यांनी विचारलं का हा कोण आहे का यांनी असा एवढा नियम हे केला. त्यावेळेस एक अंगावर कपडे नसलेला एक आदिवासीचा मुलगा तिथून गेला. त्यावेळेस सांगितलं का हा द्रोणाचार्य. मग ते द्रोणाचार्यांनी विचारलं बाबा तू कोण आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं का मी द्रोणाचार्यांचा शिष्य आहे. मग ते म्हणे मी तर कोणाला शिष्य मानलं नाही, माझे शिष्य हेच आहे. मग त्यावेळेस त्यांनी जेव्हा ते सगळा त्यांचा जो मातीचा पुतळा वगैरे दाखवला त्यावेळेस द्रोणाचार्याच्या लक्षात आलं की आपल्या शिष्यांपेक्षा कोणतरी नवीन शिष्य तयार होतोय. आणि त्यावेळेस द्रोणाचार्यांनी तिची कटुनीती वापरली. द्रोणाचार्यांनी त्यांना सांगितलं की तू मला जर गुरु मानतो तर तू जर मला गुरु मानतो तर मला आता तुझ्याकडून शिष्यकडून एक गुरु भेट पाहिजे. त्याच वेळेस एकलव्याने सांगितलं का गुरु तुम्ही मागाल ते मी देतो. त्यावेळेस द्रोणाचार्यांनी सांगितलं का मला तुझा अंगठा दे. आणि त्यावेळेस या एकलव्याने कोणता विचार न करता पाट्यातला भान बाण काढला आणि आपला अंगठा त्या द्रोणाचार्याला दिला. असं रक्त आज तुमच्या अंगात सळसळतंय. तरी मी आज नऊ ऑगस्टच्या दिवशी तुम्हाला सगळ्या बांधवांना आपल्या सर्वांच्या वतीने एक विनंती करतो की बाबांनो, जे काय आपले हक्क आहे त्या हक्कासाठी पहिल्यांदा शिक्षण घेतलं पाहिजे. तुम्हाला जे शिक्षण जर घेतलं नाही तर तुम्हाला तुमच्या योजना कळणार नाही, तुम्हाला तुमचे जे काय आरक्षण दिलेलं आहे त्याचा वापर करता येणार नाही. तर मी आपल्या सर्वांना मी पुन्हा एकदा एक विनंती करतो आजच्या दिवशी का शिक्षण घ्या, संघटित व्हा, संघर्ष करा. आमच्यासारखे कायम सदैव तुमच्या सोबत आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.